रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्याच्या शेवटच्या टोकापासून काही अंतरावर म्हसोबाची यात्रा दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला साजरी होत असते. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हसोबाची यात्रा म्हणून ओळखली जात असते. यामध्ये मुख्य आकर्षण म्हणजे सुरुवातीचे चार दिवस बैल बाजारांची सुरुवात होते. यामध्ये शर्यतीसाठी वापरले जाणारे मोठमोठे बैल विक्रीसाठी आणले जातात. नांगरणी पेरणीसाठी शेतकरी गावठी बैलांचा वापर करत असतात आणि शेतीसाठी वापरले जाणारे बैलांचा खूप मोठा बाजार म्हटला तर वर्षातून एकदाच येणारा म्हसोबाची यात्रा. यामध्ये अनेक बैलांची खरेदी विक्री केली जाते. शनिवारी बैलांची खरेदी चांगल्या रीतीने सुरू होती, परंतु रविवारी बैल बाजार मांडवल्याने खरेदी विक्रीमध्ये घट पाहायला मिळाली. शेतीसाठी वापरले जाणारे घरगुती गावठी बैल यांची खरेदी विक्री मंदावल्याने शेतकरी हवालदिल झाला. शेतीसाठी सध्या ट्रॅक्टर व नवनवीन यंत्र यांच्या साहाय्याने शेती केली जात आहे. त्यामुळे शेतकरी बैलाचा वापर कमी प्रमाणात करू लागला आहे. त्याचाच फटका शेतकऱ्यांना सध्या मिळत आहे. शेतकऱ्याकडे घरचे बैल विकले जात नाहीत व रविवारीच्या दुपारी आपले बैल घेऊन शेतकरी घराकडे निघाले. म्हसोबाची यात्रा म्हणजे थंडीच्या महिन्यातील यात्रा येत असल्याने यामध्ये रग, ब्लँकेट, थंडीचे जॉर्किंग यांची विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. या जत्रेमध्ये शेती उपयोगी साहित्य, विकले कोयता, कुऱ्हाडी असे अनेक साहित्य तसेच बांबूच्या लाकडापासून टोपल्या, सूप असे अनेक साहित्य विक्रीसाठी ठेवले जात असतात. या यात्रेमध्ये यात्रेकरूंची खूप मोठी गर्दी पाहायला मिळते. पूर्वीपासून या यात्रेला चौदा जिल्ह्यांची यात्रा असे म्हटले जात असे, परंतु सध्या रायगड जिल्ह्यातील व ठाणे जिल्ह्यातील अलोट गर्दी या यात्रेसाठी पाहायला मिळत आहे. Karjat Live रामदास माळी, कशेळे.